Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
दरम्यान अवैधरित्या देशी दारूच्या पेट्या घेऊन जाणारी कार जप्त, नऊ लाख एक्क्याण्णव हजार दोनशे वीस रुपये मुद्देमाल जप्त. राळेगाव, दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन राळेगाव येथील पोलीस कर्मचारी रात्रीच्या वेळी रोडवर पेट्रोलिंग करत असताना रात्री दीडच्या दरम्यान गोपनीय माहिती मिळाली की एक ह्युंदाई कंपनीच्या पांढऱ्या रंगाची क्रेटा चारचाकी वाहन क्रमांक एम एच छत्तीस एच बहात्तर अठ्ठ्याऐंशी मध्ये अवैधरित्या देशी दारूच्या पेट्या घेऊन वर्धा जिल्ह्यातून चिखली मार्गे राळेगावकडे येत आहे, अशी माहिती मिळाली. तरी पोस्टे कर्मचारी यासह सावंगी पेरका रोडचे वळण रस्त्यावर सापळा रचून पोलीस वाहनासह थांबले असता माहितीप्रमाणे एक पांढऱ्या रंगाची क्रेटा चारचाकी वाहन क्रमांक एम एच छत्तीस एच बहात्तर अठ्ठ्याऐंशी ही येताना दिसली. वरून सदर वाहन रोडवर नाकाबंदी करून थांबविण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने त्यांचे वाहन न थांबवता पळून जाण्याचा प्रयत्न केला असता त्यांचे वाहन रोडच्या बाजूला असलेल्या नाल्यामध्ये अडकली. तेव्हा सदर वाहनातील वाहन चालक हा अंधाराचा फायदा घेऊन शेत शिवारामध्ये पळून गेला. त्याचा पाठलाग केला असता मिळून आला नाही. सदर वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये देशी दारूच्या अकरा पेट्या, एकूण किंमत एक्केचाळीस हजार दोनशे वीस रुपये व क्रेटा चारचाकी वाहन क्रमांक एम एच छत्तीस एच बहात्तर अठ्ठ्याऐंशी ची किंमत नऊ लाख पन्नास हजार रुपये असा एकूण नऊ लाख एक्क्याण्णव हजार दोनशे वीस रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून वाहन चालकावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा श्री रॉबिन बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतल मालटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोपाल वास्टर, पोलीस अंमलदार सूरज चिव्हाणे, सूरज गावंडे, विशाल कोवे, अविनाश चव्हाण, संजय शेंद्रे यांनी केली. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नरेश राऊत, राळेगाव.